दारिद्र्य भोगलेला आहे, ज्याने संसार करच्या माळावरची शेती केली, शेतीचा नांगूर खांद्याला घेऊन वडलेला आहे, ज्यांनी बघितलं आपल्या आईला संसार चालवताना घर चालवताना काय अडचणी होत्या, त्याच शिंदे फुकाटचं लाडो या वर्षी आहे तर तुमचं सगळं माझ्या बहिणीने आणली, गुळ आणला, जावा तुम्ही जावा तुम्ही घडलंय का बघा. सांगोला तालुक्यात एवढं पैसे तुम्हाला पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांना जळीताचं दिलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. दुष्काळी सांगोला तालुका तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मी शिव्या खाल्ल्या, निम्मा वाटा राष्ट्रवादीला दिला. प्रत्येक गोष्ट आबाने सांगायचं, मी ऐकायचं, मी उलट बुडा लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष नाना माझा वारला, तिथं दीपक आबा दुसरा मला भाव भेटलाय, माझी भावना होती. मी कुठेही अडवलं नव्हतं त्याला, शेवटपर्यंत झालं उभा उभाच घडणार नाही एवढं सांगतो तुम्हाला. उद्याचे हातात आहे, माझी सगळी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. महाराष्ट्रभर काय झाडी काढू नका, देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जावा, माझ्या आया बहिणीला सांगतो, पै पावडीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री Eknath shinde साहेबाचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा आणि भरघोस मतानं उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या धावत्या वेगात सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे लाडके शेतकरी, माझे लाडके ज्येष्ठ, माझे लाडके वारकरी, माझे लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सगळे माझे लाडके आहेत. आणि सगळ्यात लाडका Shahajipapu patil. आपला शहाजी बापू अस्सल रांगडा गडी आहे. काय ती भाषा, काय ते डायलॉग, सगळं एकदम ओके, बरोबर ना बापू? पण मी तुम्हाला सांगतो, जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा, गोड, त्याच्यात गोडवी जास्त आहे. बापू बोलायला लागले, बापू बोलायला लागले की भल्या भल्यांची विकेट घेतात.
खरं ते खरं तर ते आपल्या टीमचे महेंद्र धोनी आहेत. ये मोर अन दानकुन हात, प्रत्येक बॉल डायरेक्ट बाउंड्रीच्या पार. अरेला कार्य करण्याची ताकद या बापूमध्ये आहे, आहे ना? कारण हा आपला रांगडा गडी आहे. आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतंय. आता गेल्या वेळेपेक्षा बापू जास्ती गुलाल आणि फटाके आणून ठेवा. वीस तारखेला बापूला छप्पर फाड मत मिळाल्याशिवाय राहणार नाही. सांगोल्याचा आवाज विधानसभेत दुपटीने घुमणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. सोलापूर सर्वाधिक साखर कारखाने, मीडियात बापूचा टी आर पी सगळ्यात जास्ती आहे. शहाजी बापू करेक्ट कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर टू मध्ये बघितलं काय? धर्मवीर टू मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूचं. सिनेमातही बापूच्या कॅरेक्टरला टाळ्या पडतात, टाळ्या. ए बाबा बंद करा ना, तेवीस तारखेला ठेवा. शहाजी बापूकडे वकिलीची पदवी असली तरी सुद्धा कधी काळा कोट घातला काय? काळा कोट घातला नाही ना. वकिलाची पदवी आहे ना. वकिलीची पदवी फक्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी वापरली, गरिबांच्या भल्यासाठी बापूंनी काम केलं. कष्टकऱ्यांचा तालुका अशी सांगोल्याची ओळख आहे. इथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय. बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही, तुम्हाला माहित आहे. पाण्याच्या नावाने बोंब होते.
शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होतं, पण बापू आल्यानंतर गेल्या दोन वर्षात परिस्थिती बदलली का? ताण लागलेल्या सांगोल्याकरांना बापूंनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला, नाही तर दुसरं काहीतरी विचार करतील. बापू साधा माणूस आहे. खरं म्हणजे बापूच का बापूचं काम बोलतंय. बापू पैसे किती मिळाले? आणि महाविकास आघाडीत महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा आणि महायुतीमध्ये साडेपाच हजार कोटी. अरे त्याला द्यायला दानत लागतंय, दानत. अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे दानत नव्हती, त्यांना घ्यायचं माहित होतं, द्यायचं माहित नव्हतं. लेना जानताय, देना नाही जानताय. मोठं मन लागतं त्याला, आबाळा एवढं. पण बापूचं काम बोलताय, म्हणून विरोधकांनाही पाण्यात पाण्यात पण बापू दिसू लागलेत, कारण सांगोल्यात बापूंनीच पाणी आणलंय ना. आणि म्हणून त्यांनी दोन वर्षात जी कामं केली त्यातली अर्धी कामं पाण्यासाठी आहेत, सिंचनासाठी आहेत. सांगोला उपसा योजना, बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली. चाळीस हजार एकर जमीन ओलिताखाली येईल. निरा उजव्या कालव्यातून दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मिळेल. म्हैसाळ जलसिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना फायदा होईल. टेंभू सिंचन योजनेतून दीड टीएमसी बापूंनी मिळवलंय. मान परिसरात एकोणीस खेड्यांना फायदा होईल. शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये, मध्यवर्ती इमारत बायपाससाठी बावीस कोटी. बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन हसत खेळत पूर्ण झालं.
टांगा पलटी घोडे फरार. अरे परिस्थिती तशी आली होती. बाळासाहेबांचे विचार विकले, बाळासाहेबांना नको होते ते काँग्रेस बरोबर सरकार बांधलं. महाराष्ट्रातल्या जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले. शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं. मग कसा राहणार बापू? बापू मला रोज सांगायचं, साहेब काय करताय येऊ, लवकर करा की, लवकर करा की. अरे मी म्हणालो थांब, त्याला नीट सगळं जुळवाजुळवी करावं लागते. आणि मग आमचं मिशन फत्ते केलं. आता बापू चिंता करू नका, तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकरांनी घेतली आहे. वीस तारखेला बापू प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे. आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्यात, लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत. इकडे मी सांगतो, आम्ही लाडकी बहीण योजना आणली. या लाडकी बहीण योजना आणल्यानंतर विरोधक म्हणाले, काय पंधराशे रुपये भीक देत आहे, लाच देत आहे का विकत घेत आहे? अरे मी बोललो, या माझ्या लाडक्या बहिणींना असले अपशब्द बोलणारे तुम्ही कुठं फेडणार पाप? कुठं हे तुम्ही, हे तुमचे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कोर्टात गेले तुमची योजना बंद पडायला, तिकडं त्यांना कोर्टाने एक चपराक लावली चांगली. दुसऱ्या कोर्टात गेलेत, तिकडून पण एक लगावतील आता. अरे तुम्ही त्यांना विचारा, निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाले? का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या तोंडचा घास काढून घ्यायला आले? का तुम्ही आमच्या मुळावर उठले? आणि म्हणून ये खोडा घातले घालणाऱ्या सावत्र भावांना या निवडणुकीत तुम्हाला जोडा दाखवायचा आहे.
म्हणाले, ज्या लोकांनी ही योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार. आणि म्हणाले सरकारनी ही योजना आणली याची चौकशी करणार, आमचं सरकार आल्यावर, आणि त्यांना जेलमध्ये टाकणार. तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकून द्याल? माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, अरे कसल्या पोकळ घोषणा, पोकळ धमक्या Eknath shinde ला देताय, याला हलक्यात घेऊ नका. या Eknath shinde ला जेलमध्ये टाकायला मनगटात ताकद असावी लागते, त्याला वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं पांघरून वा लांडगा वाघ होत नाही. कोणाला धमकावताय? आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या ज्येष्ठांसाठी, माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं तर Eknath shinde एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जाईल तर. पण तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणींनी अडवून धरलाय. तुम्हाला सत्तेत पोचू देणार नाहीत. तुम्ही या योजनेला विरोध केलाय. घरी बसणाऱ्यांना कायमच घरी बसवायचंय वीस तारखेला. आम्ही बघा जे बोलतो ते करतो. लाडक्या ए आमचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत केला आम्ही. दहा ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मी करतोय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना, माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते, अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटरने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणार.
ते आम्ही केले. आता झिरो झिरो बिल येते, झिरो झिरो बिल येईल. आणि इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो, त्या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आणि थांबा बोलतो, शांत राहा. आणि अरे सरकार आल्यावर लाल दिवा भेटेल ना. पहिलं सरकार आणायचं, महायुतीला आणायचं. बघा सरकारने काय काय केलंय बघा. अरे दोन वर्षात काय केलंय बघा, सव्वा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट, महिलांना गॅस फुकट, मुलींना उच्च शिक्षण फुकट, आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल फुकट, लाडक्या बहिणींना आता पंधराशेचे एकवीसशे केले, वयस्कर माणसांना एस टी प्रवास फुकट, महिलांना एस टीचं अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सहा आणि राज्याचे सहा, विद्यार्थ्यांना स्टायपंड, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे अडी अडसष्ट कोटी जळीत अनुदान फुकट, मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना विहीर फुकट, मुख्यमंत्री सहायता निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला, मी साडेतीनशे कोटी रुपये दिला, साडेतीनशे कोटी. एक लाख लोकांचे जीव वाचवले, एक लाख. शेतकऱ्यांना टेंभू म्हैसाळची पाणीपट्टी फुकट, जन्माला आलेल्या मुलीला लखपती दिदी. हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय, सगळं फुकट, सगळं फुकट. अरे माझ्या गोर गरिबांना फुकट मिळू द्या की, तुमच्या बाचं काय जात आहे. आणि आपलं राज्य देणार आहे, ताकदीचं आहे, पण आतापर्यंत देणारा माणूस बसला नव्हता, घेणारा बसला होता, घेणारा. आणि म्हणून बापूना तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मताधिक्याने विजय करणार का? सगळ्यांनी हात वर करून मला सांगा.
एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मतं जरी गोळा केली तरी समोरच्याच डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता सांगोल्यात इतर कुणी नको, ऐरा गैरा नको, फक्त बापूच पाहिजे. आणि तुमची इच्छा महायुती सरकार आल्यावर मजबूतीने तुमची इच्छा पण Eknath shinde पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय गरम आहे हे नवीन सुरू केलंस वय?
वय ग, लाडकी बहीण योजनेचं पैक आलं, दर महिन्याला पंधराशे मिळतात.
पण कधी हा विचार केलायस का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर?
अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे.
Choose how you want to use Galaxy A I. On device or online. It's your choice.
फटा फ- कृपया फटाके अ, बंद करावे सर्व महाराष्ट्र सैनिकांनी. फटाके प्लीज बंद करा.
इथून नको सांगू.
त्याच्यावर.